सर, आज काही महत्वाचे पक्षप्रवेश होणार आहेत. नेमका कुणाला झटका देण्यात येणार आहे? आणि दुसरी महत्वाची गोष्ट की यापुढेही असे धक्के मिळणार आहेत का?
आज कर्जत जामखेडमधून रोहित पवारांचे अत्यंत विश्वासू हजारो कार्यकर्ते भारतीय जनता पक्षात पक्षप्रवेश करतायत आणि एक मोठं खिंडार शरद पवार आणि रोहित पवारांच्या गटाला बसणार आहे. आणि मला वाटतं जे काही पक्षप्रवेश आज होणार आहेत कर्जत जामखेडमध्ये, नगर जिल्ह्यामध्ये 100% कर्जत जामखेड आम्ही जिंकू अशी स्थिती आज राष्ट्रवादी शरद पवार गटाची होणार आहे. आम्ही जिंकू, राष्ट्रवादी शरद पवार गट तिथे हरणार आहे.
सर, आज दुपारी एक महत्वाची बैठकही पार पडत आहे. नेमका बैठकीचं स्वरूप कसं असेल?
आज भाजपाच्या राज्य निवडणूक संचालन समितीची बैठक आहे. राज्याचे आमचे संयोजक रावसाहेब दानवेजी आहेत आणि या बैठकीमधून महायुतीचा समन्वय आणि राज्यातलं संपूर्ण विधानसभेमध्ये आम्ही एकनाथजी, अजितदादा आणि आमची या तीनही पक्षाची समन्वय समिती आज होणार आहे.
सर, आज
महायुतीची समन्वय समिती, विधानसभा निहाय समन्वय समिती आम्ही करतो आहे आणि त्यामधनं महायुतीचं कोऑर्डिनेशन करून महायुतीमध्ये एक एक कार्यकर्ता जोपासला जाणार आहे. कुठे आमच्यामध्ये गटबाजी होणार नाही, आमच्यामध्ये समन्वय राहील. याकरता 288 समन्वय समित्या, 288 समन्वय समित्या महायुतीच्या आज करण्याची योजना आम्ही करतोय.
सर, तुम्ही समन्वयाचं बोलताय.
सर, एकीकडे महायुती तोडण्याचा प्रयत्न तुम्ही करताय, दुसरीकडे अजित पवार यांना कुठेतरी बाहेर काढावं आणि भाजपा आणि शिंदेच्या शिवसेनेने एकत्र राहावं यासाठी दबाव तंत्र दोन्ही पक्षाकडून तुमच्या सुरू आहे.
हे पे वर्कर जे आहेत, पे वर्कर जे आहे उद्धव ठाकरेंचे, पे वर्कर जे आहे काँग्रेसचे, ज्यांनी मोठे मोठे वॉर रूम बनवले आहेत, काहीतरी नरेटिव्ह सेट करण्याकरता अजितदादा आमच्याकडे चालले आहे, अजितदादाला आम्ही बाहेर काढतो आहे, हे जे आहे ना, हे जे पे वर्कर्स आहे आणि मोठ्या मोठ्या वॉर रूम्स तयार केल्या आहे महाविकास आघाडीच्या लोकांनी, त्या वॉर रूम मधनं अशा बातम्या सोडल्या जातात आणि त्यातून दिवसभर काहीतरी असा काही मोठा स्फोट होणार आहे असं भासवलं जातं. उलट मी तर म्हणेल की उद्धव ठाकरेंना बाहेर काढण्याचा प्रयत्न काँग्रेस आणि शरद पवारजी करतायत.
उद्धव ठाकरेंना कबूल केलं की मुख्यमंत्री करू, आता उद्धव ठाकरेंना साथ देत नाहीये. दिल्लीमध्ये 2 दिवस बसवून ठेवलं, ते कटोरा घेऊन फिरत होते उद्धव ठाकरेजी, मुख्यमंत्री द्या मुख्यमंत्री द्या, कटोरा खाली घेऊन आले. आणि 2-4 सभेमध्ये त्यांचे प्रवक्ते मुख्यमंत्री पद उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरे सारखा दुसरा मुख्यमंत्री होऊ शकत नाही, या Maharashtra ला उद्धव ठाकरेची गरज, पण बाकीचे लोक पाहायला तयार नाही. आणि त्यामुळं उलट महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरेंना बाहेर काढण्याच्या मोठी चर्चा विदर्भात आहे. नागपूरमध्ये तर उद्धव ठाकरेला कोणती जागा द्यायला तयार नाही. काल काँग्रेसनी 12 जागा सांगून टाकल्या, म्हणजे नागपूरच्या उपराजधानीमध्ये उद्धव ठाकरेला एकही जागा मिळणार नाहीये. याचा अर्थ काय? उद्धव ठाकरेला कमीत कमी मागच्या वेळी आम्ही 3 जागा दिल्या होत्या युतीमध्ये, आता उद्धव ठाकरेकडे जागा नाही. काल काँग्रेसने डिक्लेअर करून टाकलं की आम्हीच लढणार 12 सीट नागपूरच्या. त्यामुळे उद्धव ठाकरेंना खाली करण्याचं काम हे महाविकास आघाडी करता असं मला दिसत आहे.
सर, याच नागपूरमधून काँग्रेसचे आमदार म्हणतात की मुख्यमंत्री पद जे आहे ते आम्ही नाना पटोलेंसाठी खेचून आणू. एकीकडे संजय राऊत सातत्याने उद्धव ठाकरेंसाठी मुख्यमंत्री पदाची मागणी करत असताना शरद पवारांनी काल संजय राऊतांना टोला लगावलाय की अशा प्रकारे परस्पर तुम्हाला जागांची घोषणा करता येणार नाही, मुख्यमंत्री पदावर ठरवता येणार नाही.
बघा, गडचिरोली जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री म्हणून विजय वडेट्टीवारचे बोर्ड लागले, भंडारा गोंदिया जिल्ह्यात नाना पटोलेचे लागले, नागपूरच्या उपराजधानीत नाना पटोलेचे लागले, तिकडे नगरमध्ये बाळासाहेब थोरातचे लागले, तिकडे अनेक अनेक बोर्ड लागले. आणि मी तुम्हाला दाव्याने सांगतो, नागपूर आणि विदर्भामध्ये तर उद्धव ठाकरेंना बोटावर 2-4 जागा देतील, पण उपराजधानीमध्ये सुद्धा जागा मिळणार नाही. आणि आज तर त्यांनी अधिकृत तिथल्या अध्यक्षांनी सांगितलं काँग्रेसच्या की आमचे नाना पटोले आम्ही धक्का मारून, म्हणजे आम्ही शरद पवारजीला धक्का मारू, आम्ही उद्धव ठाकरेला धक्का मारू आणि आमचा मुख्यमंत्री करू, असं सुतोवाच एका जबाबदार काँग्रेसच्या नेत्यांनी केला आहे. त्यामुळं आमच्याकडे आम्ही महायुती पक्की आहो, आमच्या समन्वय समित्या होतात आहे, म्हणजे प्रत्येक विधानसभेला आमची समन्वय समिती राहणार आहे. आज आम्ही 3-3 नावं डिक्लेअर करतोय. भाजपचा कोण असणार, एकनाथ शिंदेचे कोण असणार, अजितदादाचे कोण असणार, 3 नेत्यांची समन्वय समिती, ज्यातनं कुठल्याही प्रकारचा दगाफटका होणार नाही महायुतीमध्ये, याकरता आम्ही समन्वय करतोय. जिकडे अजित पवारचे उमेदवार आहेत तिकडे भाजपा आणि शिवसेना समन्वय करेल, जिकडे आमचे उमेदवार आहेत तिकडे दोघं समन्वय करतील. पण आम्ही ठरवलं आहे, लोकसभेत जे काही चुका झाल्या आहेत त्या चुका आता विधानसभेत करायच्या नाही. एक संघ एक दिलान लढायचं आणि 14 कोटी जनतेकरता डबल इंजिन सरकार, केंद्रातलं एक इंजिन, Maharashtra तलं एक इंजिन, डबल इंजिन सरकार केंद्रातल्या राज्यातल्या योजना करता आणि Maharashtra च्या जनतेकरता करायचं, आणायचंच, असा आमचा महायुतीचा समन्वय आहे आणि त्याच्याकरता आजची बैठक आहे.
शरद पवारांनी मराठा आरक्षणासाठी जे मनोज जरांगे उपोषणाला बसले त्यांचं आंदोलन योग्य असल्याचं म्हटलेलं आहे.